आहे की अशा पद्धतीचं राजकारण विरोधकांकडनं कुठेतरी सुरू आहे. पाचव्या दिवशी विरोधक उतरले आणि त्यांनी शेतकऱ्यांची भेट घेतली, अशा पद्धतीचे आरोप केले जात आहेत. राजकारण करू नका असं दोन्ही बाजूने म्हटलेलं जात आहे. तर या सगळ्यावरती अंबादासजी, तुम्ही विरोधी पक्ष नेते राहिलेला आहात, तुम्हाला काय वाटतं आता सध्या कशा पद्धतीने दोन्ही बाजूंनी भूमिका घेणं गरजेचं आहे?
नाही पहा, सत्ताधारी पक्षाचे लोकही भेटतात, विरोधी पक्षाचे लोक भेटतात. लोकांना मदतीपेक्षा बऱ्याच ठिकाणी सहानुभूतीची सुद्धा आवश्यक असतात. जसं स्वामी समर्थ म्हणतात, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी, तशा पद्धतीनं जर आपल्या जवळच्या शेतकऱ्यांना जाऊन भेटलं, थोडंसं धीर दिला, बऱ्याच शेतकऱ्यांच्या मनात वाईट विचार येतात. मला वाटतं अशा वेळेस आपण या गोष्टी सगळ्यांनीच करण्याची आवश्यकता. राजकारण केलं नाही पाहिजे. या सगळ्या विषयाची मी शंभर टक्के सहमती करूच नाही, आम्ही पण नाही करणार, आम्ही पण करणार नाही. परंतु अशा काळामध्ये मला असं वाटतं कोणीही खोट्या घोषणा, खोटे वचनं, आता माझ्या
बर अंबादासजी, थोडंसं थांबून याच्यातच एक उपप्रश्न घेते एक उपप्रश्न घेते याच्यामध्ये की आजच असं म्हणलेलं आहे मुख्यमंत्र्यांनी की Cm care fund जो होता कोरोना काळात तयार केलेला उद्धव ठाकरेंच्या मुख्यमंत्रीपदाच्या काळामध्ये, त्याच्यामध्ये सहाशे कोटी पडून आहेत आणि ते आम्हाला वापरता येत नाही, तर त्याबद्दल तुम्ही काय म्हणाल?
हां वापरले पाहिजे ना. सीएम केअर आहे आणि पीएम केअर पण आहे. त्या काळामध्ये, कोरोनाच्या काळामध्ये सगळ्या लोकांनी Maharashtra तल्या, विशेषतः भारतीय जनता पार्टीने पीएम केअरला निधी पाठवला होता. त्याचा माहितीच्या अधिकारात विचारल्यावर जसं आता सीएम साहेब सांगतात की सहाशे कोटी आहेत, तर पीएम साहेबाच्या ह्याच्यात पीएम केअरमध्ये किती कोटी आहे ते कळालं पाहिजे. आणि मला असं वाटतं असे सीएम खर पी केअर असेल किंवा पीएम केअर असेल, हे यावेळेस कामाचे नाही तर कोणत्या वेळेस कामाचे? आणि सहाशे कोटीने याच्यात काही होणार नाही. जवळपास आता समजा पूर्ण Maharashtra चा आकडा घेतला तर जवळपास एकवीस लाख छत्तीस हजार हेक्टर एवढी जमिनीचं नुकसान झालं आहे. त्यातलं मराठवाड्याचं बारा लाख एक्केचाळीस हजार हेक्टर जमीन आहे. आता एवढ्या हेक्टर जमिनीचं नुकसान झालं असेल तर मला वाटतं सहाशे कोटी आणि बावीसशे कोटी, माझ्याकडे एक आकडेवारी जर वेळ असेल तर सांगतो की मागच्या काळातले अजून जी घोषणा केली सरकारने तशीच बाकी आहे.
हम्म
अवेळी पावसाची मार्च दोन हजार तेवीसची पाचशे एकावन्न कोटी रुपये बाकी आहे. जून ऑक्टोबर दोन हजार तेवीसची बाराशे सत्याहत्तर कोटी बाकी आहे. मी सगळे आकडे वाचले तर अजूनही सरकारने घोषणा केलेल्या जेवढा निधी आहे दोन हजार बावीस पासूनचा तेरा हजार आठशे एकोणीस कोटी रुपये शेतकऱ्यांना दिलेलेच नाही आहे. त्याचं माझ्याकडे डिटेल्स आहे आत्ताच्या घडीला सगळे पार शेवटचं आत्ताचं जुलै ऑगस्ट दोन हजार चोवीसचं सततच्या पावसापर्यंत तर सगळे मोजले तर तेरा हजार आठशे एकोणावीस कोटी रुपये अजून पूर्वीचेच या सरकारचे, आत्ताच्या सरकारचे देणं बाकी आहे. उद्धवजीच्या काळातले सुद्धा मला असं वाटतं पंधरा कोटी आणि चोपन्न लाख म्हणजे असे पन्नास साठ पासष्ट कोटी ते सुद्धा बाकी आहे. मी काय फक्त याच सरकारविषयी बोलत नाही, पण आत्ताच्या सरकारचे तेरा हजार आठशे एकोणावीस कोटी बाकी आहे आणि उद्धवजींच्या काळातल्या सरकारचं सुद्धा अजून पासष्ट कोटी रुपये देणं बाकी आहे. मी याच्यात राजकीय नाही सांगत, पण किमान हे पैसे तरी सरकारने दिले का?
हम्म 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 हम्म, हम्म.
आणि म्हणून जनतेचा याच्यावर विश्वास नाही, हे माझं सगळ्यात महत्त्वाचं सांगणं. तुम्ही आता एकवीस लाख छत्तीस हजार हेक्टर जमीनला जर मदत दिली तर किती पैसे लागाल? लावा, बावीस बावीसशे कोटी कुठे जातात हे?
हम्म.
बरं, हे फक्त जमिनीपुरतं बोलतोय आपण, अजून घराचं बोलत नाही आपण.
नाही, बरोबर आहे, अगदी खरं आहे,
जनावरं म्हशी वाहून गेल्या, प्रत्येकाच्या गायी वाहून गेल्या, कित्येक लोक, याच्याविषयी आपण बोलत नाही.
बरोबर आहे. नक्की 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 अंबादासजी,
कोणाच्या गायी वाहून गेल्या, बैल वाहून गेले, त्याच्याविषयी आपण आज बोलत नाही.
ह्याच्यामध्ये अनेक मुद्दे आहेत, अनेक पदर आहेत, अनेक पैलू आहेत आणि त्याचबरोबर नुकसान खूप मोठं आहे, त्यामुळे आकडेवारी सुद्धा जास्त असणं गरजेचं आहे हे सर्वांनाच पटतंय. म्हणूनच केंद्राकडनं आणखीन मदत मिळते का याकडे सगळ्यांचं लक्ष असणार आहे. मला असं वाटतं की आज या विषयावरती आपण खूप वेगवेगळे पैलू पाहिलेत, आपण इथे आलात आणि त्याचबरोबर महत्वाच्या मुद्द्यांना हात घातलात, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आता ह्यातूनच आणखीन चांगली मदत शेतकऱ्यांपर्यंत पोहोचेल, सर्वसामान्यांकडनं सुद्धा मदत होईल अशी आपण आशा करूया आणि त्याचबरोबर केंद्रातनं मदत होईल अशी आशा करूया. खूप खूप धन्यवाद. आणि यानंतर आपण एक छोटासा ब्रेक घेतोय झिरो our मध्ये, त्यानंतर पाहूया तुमचा कौल.